आज आत्ता वाजले दुपारचे XYZ काही पण वाजू द्या, आणि आता मला एवढी भूक लागली आणि आत्ता मी करणार आहे ऑम्लेट ऑम्लेट ऑम्लेट. आपला कामाचा टाईम ओकेमध्ये असतोय, दुपारी घरी येऊन जेवायचं. तर 5 मिनिटात ऑम्लेट कसं बनवायचं तुम्हाला बी शिकवतोय, बघून घ्या. तो कांदा लागायची तर व्हिडिओच्या सुरुवातीला डोळ्यात पाणी आणलंय. कांदा झाला, नेक्स्ट आहे टमाटा. सगळं ब्लर ब्लर दिसायला लागलंय. कांदा चिरून झाला, टमाटा झाला, मिरची झाली, आता कोथिंबीर. आता हे झालं तयार, हे ठेवलं बाजूला. तवा बी झालाय गरम. कशा फोडू रे, कुठं फोडू?
चमच्याने फोडा की यात. ई.
काय कुठे होई, इकडे ठेवतो.
कसलं फोडत आहे.
आता आता फोडाफोडी झाली, बाजूला ठेवलं, त्याला मिक्स करायचं.
हे टाका.
आता ह्याच्यानंतर ह्याच्यात आपल्याला सामान टाकायचं. पहिला कांदा टाकून घेतला, नंतर टमाटा घेतला. अरे काय ते काय चमच्याने कोणी खेळत बसावं बुवा. कोथिंबीर जरा मोठीच कापली बरं का, पण ठीक आहे. आता ह्याला आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊ.
मीठ कोण टाकायचं त्यात?
मीठ नंतर टाकायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्या, तुम्हाला जसं लागतंय तसं. आता हे थोडं जास्त झालं ह्याला,
नीट हा?
तर मिक्स करून घेतलं. ह्याच्यात टाकू थोडंसं चवीनुसार मीठ, परत एकदा मिक्स झालंय गरम.
गोल पोळी करून टाका. अरे वा.
विषय आहे का याला, काय पलटी बिलटी काय करायचं होतं का?
मग पण आत्ताच नाही.
टमाटा जास्त झाला का?
तुम्हाला चॅलेंज येते, उचलून पलटी करून दाखवा.
अरे चॅलेंज, उचलून पलटी करणार नाही झालं तर थेट भुर्जी करणार.
झालंय पलटी. दोन चार टमाटा खाली पडल्यात. तो बी टमाटा याच्यात. तसा बेत लय खतरनाक होता बरं का आपला. तीनच मासं होतं, आता पुरणार नाहीत म्हणून परत तीन अंड्याची. काय काय झालंय? पोळी.
तुम्हीच बनवले.
बुर्जी, आमलेट आहे आमलेट आणि सोबत भाकर. आता मस्त दणकून तवा मारायचा आणि निवांत झोपायचं. भेटू परत उद्या.